विषय आहे अजित पवारांसोबत असलेल्या खास व्यक्तीचा. अजित पवारांनी केलेल्या बंडामध्ये सहभाग असो की पक्षाची वेळोवेळी भूमिका मांडणं असो, सगळी जबाबदारी असते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्यावर. हेच सुनील तटकरे यंदा रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंचे विश्वासू anant gite मैदानात आहेत. त्यामुळे इथली लढाई कशी होती, रायगडमध्ये कुठे धक्का बसतोय, तटकरेंनी काय नियोजन आखलं होतं, कार्यकर्ता वर्ग कमी असतानाही गीतेंनी निवडणुकीच्या प्रचारात कशी अग्रेसर भूमिका घेतली, शेतकरी कामगार पक्षाचा फायदा गीतेंना कसा झाला आणि मतदानाच्या दिवशी रायगडमध्ये काय वातावरण होतं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओची सुरुवातच इथल्या विधानसभा मतदारसंघानुसार झालेल्या मतदानाची आकडेवारी पाहून करू. पेणमध्ये एकूण मतदान 64.51% झालंय. इथं भाजपचे आमदार रवी शेठ पाटील आहेत. अलिबागमध्ये 66.68% एकूण मतदान झालंय. इथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी हे आहेत. श्रीवर्धन विधानसभेत 59.20% मतदान झालंय. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदार अदिती तटकरे आहेत. महाडमध्ये 57.56% मतदान झालंय. इथे शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले हे आहेत. दापोलीमध्ये शिंदे गटाचे आमदार योगेश कदम आहेत. इथून 57.37% एकूण मतदान झालंय. तर गुहागरमध्ये 56.44% मतदान झालंय, जिथे ठाकरे गटाचे आमदार आहेत भास्कर जाधव. हेच विधानसभेचं गणित सविस्तर समजून घेऊन त्यानंतर या मतदारसंघातल्या एक्स फॅक्टरवर नजर टाकू. सुरुवात सर्वात कमी मतदान झालेल्या गुहागरपासून करू. इथं ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आहेत. अशा चर्चा आहेत की भास्कर जाधवांनी म्हणावे तितके प्रयत्न अनंत गीतेंसाठी केले नाहीयेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती आणि मुस्लिम मतदारांच्या पाठिंब्यामुळेच काय असेल ते मताधिक्य गीतेंना या मतदारसंघातून मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. दापोलीमध्ये योगेश कदम आणि रामदास कदमांनी सगळी कार्यकर्त्यांची फळी सुनील तटकरेंच्या मागे उभी केली होती. मात्र इथल्या अनेक शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहून गीतेंसाठी काम केलंय. त्यामुळे या मतदारसंघातून दोघांनाही 50-50 मतदान होईल असा अंदाज वर्तवला जातोय. आता पाहू पेण विधानसभेबद्दल. इथे भाजपचे आमदार रवी पाटील आहेत, तर त्यांचे विरोधक शेकापचे नेते धैर्यशील पाटील हे आहेत. हे दोघेही तटकरेंसाठी उत्साही नव्हते, कारण शेकापने आपली संपूर्ण ताकद अनंत गीतेंच्या मागे उभी केली होती. तर अंतर्गत वादामुळे रवी पाटलांनी तटकरेंच्या प्रचारापासून लांब राहण्याचा निर्णय घेतला होता.
तटकरेंना इथून जी काही मतं मिळतील ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून मिळतील, त्यामुळे इथून गीतेंना लीड मिळेल असं बोललं जातंय. पेणमध्ये महत्वाची गोष्ट अशी की वरसईसह इतर 6 गावातील गावकऱ्यांनी बाळगंगा धरणाचा मुद्दा समोर करून मतदानावर बहिष्कार टाकला होता. त्यामुळे किमान 10,000 मतांचा फरक इथे पडू शकतो. याचा फटका दोन्ही उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे. श्रीवर्धन बद्दल बोलायचं झाल्यास इथे मुस्लिम मतदार सर्वाधिक आहे. गीतेंच्या प्रचारासाठीही मुस्लिम मतदार घराबाहेर पडला होता. तर सुनील तटकरेंच्या कन्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदार अदिती तटकरे असल्याने इथून राष्ट्रवादीचा मतदारही कामाला लागला होता. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून दोघांनाही 50-50ची शक्यता आहे. अलिबागबद्दल बोलायचं झाल्यास इथे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी आहेत. दळवींनी तटकरेंसाठी गरज पडेल तिथे मदत केली. मात्र एका गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ती म्हणजे इथे असलेली शेकापची ताकद. इथं शेकापचे नेते आणि कार्यकर्तेही अनंत गीतेंच्या मदतीसाठी मैदानात होते. त्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी केलेलं आवाहन. यामुळे हा मतदारसंघ 50-50 मध्ये सुटेल. राहिला प्रश्न महाडचा, तर इथे आमदार असलेल्या भरत गोगावलेंनी एकनाथ शिंदेकडे पाहून तटकरेंना मदत केली आहे. अजित पवार सरकारमध्ये आल्यावर रायगडच्या पालकमंत्री पदावरून गोगावलेंनी भाषा सोडून टीका केली होती. अदिती तटकरेंना विरोध केला होता. मात्र लोकसभेच्या मैदानात आपल्या मतदारसंघात तटकरेंसाठी मोठी फिल्डिंग लावायचं काम भरत गोगावलेंनी केलं आहे. त्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे. परिणामी महाडमधून तटकरे लीड घेतील. विधानसभेनुसार जर या मतदारसंघाकडे पाहायचं झालं तर आमदारांचा आणि स्थानिक नेत्यांचा विचार केल्यास सुनील तटकरेंचं पारडं इथं जड आहे. आता थेट एक्स फॅक्टरवर नजर टाकू. लोकसभेच्या आधीच नावाची घोषणा झाल्यामुळे गीते प्रचारात लीड घेतील असं बोललं जायचं, मात्र तसं झालं नाही. अनेक भागात अनंत गीते प्रचारात कमी पडल्याचं बोललं जातंय. कार्यकर्त्यांना गृहीत धरणं, कार्यकर्त्यांच्या सुखदुःखापासून लांब राहणं, बूथ मॅनेजमेंट ढिसाळ असणं याचा फटका अनंत गीतेंना बसू शकतो. त्या उलट तटकरेंनी स्थानिक नेत्यांसोबत असलेल्या आधीच्या वादावर तोडगा काढून आपल्यासमोर येणाऱ्या अडचणी दूर केल्या होत्या. इथं उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती, भाजप विरोधी असलेली मुस्लिम मतं, राष्ट्रवादी दोन गट पडल्यानंतर अजित पवारांसोबत राहण्याचा तटकरेंचा निर्णय, अनंत गीतेंचा ठाकरेंसोबतचा राहण्याचा निर्णय, दोन्ही उमेदवारांचा स्वतःचा कार्यकर्ता वर्ग आणि जनसंपर्क या गोष्टींचा मतदार त्यांच्या त्यांच्या दृष्टीने विचार करतीलच. आता तो विचार कसा असेल हे 4 जूनला लागणाऱ्या निकालामध्येच स्पष्ट होईल. आता मतदानाच्या दिवशी रायगडमध्ये काय परिस्थिती होती त्यावर एक नजर टाकू. अनंत गीतेंचे अनेक बूथवर टेबल लागलेच नव्हते. आपल्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यात अनंत गीते कमी पडल्याचं बोललं जातंय. या उलट तटकरे कुटुंबियांनी मतदान करता स्वतःहून बूथ मॅनेजमेंटमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली होती.
इथे बूथ मॅनेजमेंटमध्येही तटकरे वरचढ ठरले होते. रायगडमध्ये 1 नंबरला कुणबी मतदार आहेत, त्यानंतर मुस्लिम, ओबीसी, अनुसूचित जाती आणि मराठा या मतदारांचा नंबर लागतो. इथे कुणबी समाजाचं मतदान सर्वाधिक आहे, म्हणून कुणबी असलेल्या अनंत गीतेंना फायदा होईल असं बोलणं गडबडीचं ठरेल. कारण कुणबी म्हणून जरी यंदाच्या निवडणुकीत गीतेंनी समाजाला हाक दिली असली तरी समाजातील वरिष्ठ नेत्यांनी गीतेंकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे कुणबी असलेल्या अनंत गीते विरुद्ध गवळी असलेल्या sunil tatkare यांच्या लढाईत कोणत्या समाजाचा पाठिंबा कोणाला मिळणार हे आता सांगणं गडबडीचं राहील. बाकी हा सगळा अंदाज असला तरी रायगडमध्ये कोण गुलाल उधळणार हे येत्या 4 जूनलाच कळेल. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं आणि रायगड लोकसभेबद्दल तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.